पहिले जाते, नमस्कार करते, जय भीम करते. हो हा ब्लॅक कलरचा कुर्ता कर, कुत्रा कर. <laughs> त्याच्या दूर राह, त्याच्या दूर राह. हा ना, आता आतमध्ये चालले. चला आता ruhiला घ्यायला जात आहोत शाळेत. वाजलेले आहेत, शाळा सुटत आहे आता. पेरेंट्स घ्यायला येत आहे आणि गेटजवळ उभे राहिले आहे. ruhi पण बाहेर पाहत होती, आली का म्हणून आई घ्यायला. झोपीतून उठली आता, छान शाळेतून आली. किती वाजता आली शाळेतून? रू दहा वाजता आली. आता झोपली आमची ruhi. हॅलो ruhi. कोण मग? आरू दादा. आरू दादा घरी आहे त्याच्या, स्टडी करत असेल आता, शाळेतून आला असेल आरू दादा. म्हण हॅलो आरू दादा, म्हण म्हण ना. <laughs> रिमोट कशाला आता? चल ये लवकर इकडे, हे खाऊन घ्या आधी. हा हा फ्रेंड्स, आता वाजले आहे सायंकाळचे सात. प्रंजु आणि स्वप्नील आणि ruhi दवाखान्यात गेलेले आहेत. प्रंजूला थोडा लॅट्रिनचा प्रॉब्लेम आलेला आहे. सकाळी पण नेलेलं होतं पण आराम नाही पडला, पुन्हा आता नेलेलं आहे. सो ruhiला पण दोन तीनदा लॅट्रिन झाली, त्यामुळे दोघींना पण घेऊन गेलेला आहे स्वप्नील. आत्ता सकाळी प्रंजूला नेलं पण आरामच नाही पडला आणि तिनं काही खाल्लं पण नाही त्या लॅट्रिनमुळं. चला आता खिचडी बन आता मुंगाच्या डाळीची खिचडी बनवत आहो, कारण प्रांजूने आज जेवणच नाही केलं सकाळपासनं. चला आता मी खिचडी बनवत आहो पातळशी. चला आता खिचडी मांडलेली आहे, याच्यात हळद आणि मीठ टाकलं आणि थोडं पातळच करत आहो, कारण पातळ खिचडी मुंगाच्या डाळीची छान वाटते. सगळ्यांसाठीच मांडलेली आहे मी खिचडी आता, कारण मगाशीच्या पोळ्या वगैरे भाजी आहे, कारण प्रांजूने मगाशी जेवणच नाही केलं. भाजी पोळ्या वगैरे आता खिचडी मांडलेली आहे सर्वांकरिताच. दिवा वगैरे लावलेला आहे मी तुळशीजवळ, देवाजवळ. चला चला आता तिला म्हटलं प्रांजूला जमलं जर डॉक्टरांनी म्हटलं तर सलाईन लावून घेशील, तर डॉक्टरांनी म्हटलं तर लावशील बा म्हणून. आता माहीत पडते सलाईन जर लावलं तर त्यांना लेटच होती यायला. ruhiचे आजोबा पण यायचे आहे. घरात जर कोणाची तब्येत वगैरे खराब असली तर करमत नाही, कारण आज ते तिला जेवण वगैरे पण नाही केलं आज प्रांजूनी.
फक्त नारळ पाणी पिली. आणि ruhiला पण बरं नाही आहे, त्यामुळं घरात करमत पण नाही मग बरं नसलं तर घरच्या व्यक्तीला. चला मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.